सो गाईज, आज माझ्या आजोबांचा बर्थडे आहे आणि अ, आजी आजोबांची ॲनिव्हर्सरी पण आहे. तर आम्ही केक आणलाय सेलिब्रेशनसाठी आणि ते सर हे माझे आजोबा आहेत, त्यांना हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. <laughs> हे माझे मोठे आजोबा आहेत, हे मोठे पप्पा, हे आलेत आज. हाय बोला.
हाय.
तिकडे पप्पू अंकल बसले,
सांग ना पूर्ण.
इथे सचिन अंकल आहेत, उदय अंकल आहेत, सोहम आहे तिकडे आणि इथे दादा आहेत. आणि मस्त इथे असा केक आहे. एका साईडला मस्त आम्ही हॅपी अॅनिव्हर्सरी लिहिलंय आणि एका साईडला हॅपी बर्थडे लिहिलंय. हा उदय अंकल दाखवलं ना मी.
हा, मी उदय कदम आणि ही रिया कदम माझ्या.
तिचा युट्यूबवरती चॅनल आहे. आबा बसा बसा.
बोला तिच्याशी. बोला काय तरी.
अॅनिव्हर्सरी थोडी आहे त्यांची.
आज आमचे चुलते अ, विजयजी कदम यांचा आज अ, वाढदिवस आहे आणि आम्ही आज सगळे अ, आमचे अ, मोठे चुलते गोपीनाथजी कदम या ठिकाणी उपस्थित राहणार. आज सगळे आम्ही फॅमिली मेंबर या ठिकाणी आहोत आणि आजचा त्यांचा एक एकसष्टवा वाढदिवस आहे. त्या निमित्ताने सगळे आपण एकत्र भेटलो. आपण अ, सगळं चांगल्या याने आज केक त्यांचा कापतोय आणि वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांच्या वतीने.
टाळ्या!
Happy birthday.
दादा दादा परत.
आता या ठिकाणी आमचे चुलते आणि
नाही नाही, आधी नाव घ्या, आधी नाव घ्या.
ते नाव घेत आहेत.
नाव घ्या.
बुलेट टाकली वाकून सिद्धार्थ भट्टाराचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
अरे वा.
वा!
दादा, अरे वा वा वा. हा, आता या ठिकाणी अ, लग्नाची अॅनिव्हर्सरी या ठिकाणी साजरा करत आहोत आपण. अ,
कितवा कितवा किती अॅनिव्हर्सरी?
केक तुम्हाला सेमच वाटेल बर्थडेचा अॅनिव्हर्सरी.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस एकोणचाळीस त्यांचा लग्नाला झालेले आहेत आणि आज ते अ, ठीकठाक आहेत दोघं पण एकदम व्यवस्थित. अ, आणि आज त्यांचा आपण इथे लग्नाचा अ, वाढदिवस साजरा करत आहोत. आणि अ, हे आमचे दादा कदम म्हणजे सिद्धार्थ डॉक्टर कदम आणि त्यांच्या पुत- पत्नी म्हणजे आमच्या काकी सुजाता सिद्धार्थ कदम हे दोघंजण आता या ठिकाणी केक कापत आहेत. आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करू. आणि आमचे चुलते गोपीनाथजी कदम या ठिकाणी आणि आमचे दुसरे चुलते विजय कदम हे भाऊ आहेत, आमच्या काकी आहेत मनीषा काकी, आणि त्याचप्रमाणे आम्ही सगळे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमची छोटे प- दोन पुतणे या ठिकाणी
अरे ते झाकले.
आणि या सगळ्यांनी अरेंज केलेले या सगळ्या
उपस्थित आहोत झाले आणि आमची बहीण
या दोघांनी
कार्यक्रमाच्या सगळ्या
देखील आहे. सगळे
या दोघींचे आभार
या
बरेचसे होते
मान.
कार्यक्रमाच्या
आणि
तिघींचे.
अरेंज करणार तिघी पण या.
पूर्वा, प्रिया या आणि त्यांनी अरेंज केलेलं आहे.
प्रसंजित अंकल प्रसंजित प्रसंजित
आणि रिया स्वतः आणि प्रसंजित अ, अ, बंधूंनी आज केक अ, आणलेला आहे.
प्रसंजित इकडे.
त्याचप्रमाणे आमचे सचिन बंधू यांनी त्यांना प्रतिसाद दिलेला आहे आणि आजचा कार्यक्रम घडवून चांगल्या प्रकारे आणला.
अरे, तिचं पण नाव घ्या ना.
त्याबद्दल आणि या
स्वतःच आहे.
त्यांनी एवढा जोराचा कार्यक्रम केला.
ठिकाणी अ, रिया पण
आणि हिचा पण हात आहे याच्यात.
शाहूने.
आणि त्याचप्रमाणे आमच्या ब- मोठे बंधू अ, श्रीकांत कदम
अरे शाहू भाऊ भाऊ
आणि त्यांच्या पत्नी.
अ, हे आणि इकडे वहिनी अ, वहिनी
रजू वहिनी का त्यांनी? रजू वहिनी, रजू वहिनी बोलो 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 बाहेर.
आणि वहिनी देखील या
वहिनी.
वहिनी.
ठिकाणी आहे. ते किचन मध्ये आहे आता, ती काहीतरी बनवत होती अ, आणि ते किचन मधलं झालेलं आहे काम.
हा, ते बघा, ते अरे तिकडे फिरव.
आता ते दोघ जण बनवून आले, काय खाऊन आले की बनवून,
वहिनी. ए रजू, ए रजू वहिनीचं घे गं.
पण या ठिकाणी ते देखील उपस्थित आहेत. अशी सगळी मंडळी उपस्थित आहेत.
त्याला पण घे बारक्याला.
काही मंडळी रस्त्यात येणार आहे पण ते अजून परत पोहोचले नाही.
त्या बारक्याला घ्या, या बारक्याला.
त्यांची वाट आम्ही पाहत होतो पण त्यांना वेळ लागेल. तरी आजचा ब- केक
ह्याला पण
ए छोटूला होते.
आपण अ,
हे आलंय.
लवकरच कापा.
दोघांच्या
हे सॉन्ग रिया.
हो ना.
दोघांच्या वतीने आणि हा
लवकरच आपण आता कटिंग करून घेऊया केकला.
अंकल, तुम्ही पण या इकडे.
केक आता आपण कापणार आहोत.
केक आता कापा.
सगळ्यांनी केकच्या तयारीत राहा, म्हणजे त्यांचं स्वागत करण्यासाठी असं.
अल्पेश आला, अल्पेशचं नाव
आणि इथे आमचे बंधू अल्पेश
दे ना.
केक कापला, केक कापला, केक कापला.
यांचं केक, अरे वा,
Happy birthday, marriage anniversary. Happy marriage anniversary.
Happy anniversary दादा नानी, happy anniversary,
Happy anniversary. Happy birthday.
Happy birthday आजोबा.
ओके, अशा प्रकारे आजचा वाढदिवस
ए,
ह्यांना
साजरा झालेला आहे.
फोटो काढ.
ह्यांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
असेच वाढदिवस होत राहू दे.
जिओ हजारो साल.
ए, तिकडे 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 हा, ते व्हिडिओ कर त्यांचा.
फोटो काढा अरे.
या ठिकाणी अ, त्यांचे मोठे बंधू गोपीनाथजी कदम त्यांचा आशीर्वाद घेत आहेत आणि ते त्यांना शुभेच्छा देत आहेत.
फोटो काढा.
असा एक नवीन अ, हा व्हिडिओ आमची पुतणी काढत आहे. तिलाही आम्ही आमच्याकडून शुभेच्छा देतो.
ही जी केकची संकल्पना आहे ही आमच्या दोघांची आहे, रिया आणि सचिन काका.
आणि आता नवीन रिया आणि सचिन काकाची संकल्पना आहे.
केक सचिन अंकल आणि माझी आयडिया होती.
ही केक काढण्याची संकल्पना. ही आयडिया आमच्या दोघांची
त्यांचं देखील आम्ही स्वागत करतो.
त्याचं क्रेडिट आम्ही दोघं
यांचं पण आहे, यांचं पण नाव घ्या.
Welcome welcome welcome.
पाहुणे
आलेले पा-
खूप लवकर आलेले हे पाव, खूप लवकर आले ते दोघं.
घरातले सदस्य
खूप लवकर आले ते दोघं.
उशिरा की नाही पण आले, थकलेत ते, थकलेत आज त्यांनी. हा. आणि इथे एक छोटस
माडीला राजा राणीच्या जोडीला माग मजलई माडीला आहे कोणाचं योगदान लाल दिवेच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिवेच्या गाडीला. तू कुळाचा भिकारी आता आली अबलदारी, या माडीत माडीत आम्हा शंकर मल्हारी, जत्रा उरूस करतोच तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूस करतोच तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कोणाच, आहे कोणाच, आहे कोणाच योगदान लाल दिवेच्या गाडीला, आहे कोणाच योगदान लाल दिवेच्या गाडीला.
हे तर thanks. त्याला केक खाऊ.
तर इथे आम्ही तर इथे आम्ही चोरून चोरून पटकन केक कटिंग व्हायच्या आधी आम्ही उचललेलं आहे आणि आता आम्ही एन्जॉय करतोय.
ये इथे मध्ये. इथे ना, इथे ना मध्ये.
मी अंकल, कारण आम्ही हे गपचूप उचललेलं आहे.
गपचूप उचललं आणि आम्ही सोहम आम्ही सगळे खाणार आहे.
येस.
ये हमारे के साथ इंसाफ है.
आम्ही एन्जॉय करतोय, एन्जॉय.
हे आमच्याकडे घेऊन चोरून खाऊन खाता नाही, हे असं नाही चालणार.
सो you
वेळ होतो. हो, येतो. चल बाय.
नीट जावा, काळजी घ्या. काकीला विचारलं सांगा.
केक आले. चल भाऊ. हा.
कशी आहे टेस्ट?
चला बाई.
सो अंकल आता चाललेत आणि कांचन काकी, we miss you a lot.
Bye.
Bye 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 bye. नीट जावा अंकल.
नाही.
<laughs> उद्या अंकल, कसं झालंय? कसं झालंय जेवण? मोठी मम्मीनी आणि मम्मीनी.
त्याबद्दल त्यांना धन्यवाद. जेवण छान झालं.
येस.
आणि विचारला
ते बबलू अंकल बसलेत जेवायला, इथे यश दादा बसलाय आणि इथे मम्मा आहे आणि इथे नानी सगळ्यांना वाढतीये जेवण.
हे पुढे कर ना तिला.
आणि ह्या बघा, हे बघा,
एक
एक गपरे.
तो फोडी शोधतोय, त्याच्यात फोडीच नाही भेटत आहे.
कसं झालंय पूर्वा?
म्हणून तुमचे सासूने तुम्हाला एक फोड दिली.
मस्त.
काय सांग, बोलायला लागलो ना.
त्यातल्या फोडी गायब आहेत.
मला तर लग्नाचा व्हिडिओ मला स्वतःला बघताच येत नाही माझ्या.
कसं आहे मम्मा?
फोडीच नाही.
वाव, इथे काकी आहे.
कॅटरस वाले.
तर आता वाजले आहेत साडेबारा आणि घरचे सगळे मेंबर्स, आमचे फॅमिली मेंबर गेलेत घरी, सगळे मस्त जेवून वगैरे गेलेत. आणि आता इथे मम्मा बसली आहे, खूप थकली मम्मा. आणि आज मदर्स डे पण होता, तर मम्माला हॅपी मदर्स डे बोल. ओके. आणि बस हा व्लॉग कंटिन्यू होईल उद्या मॉर्निंगमध्ये. तर आज मला जेवढं शूट घेता आलं मी तेवढा घेतला, कारण सेलिब्रेट केलेलं, केक वगैरे आणलेला आम्ही मस्त the bakers पॉईंटमधून. छान होता केक, टेस्टी होता आणि डेकोरेट पण भारी केलेला. ॲक्च्युली तो फालुदा फ्लेवर होता, छान लागत होता. का असली? सो गाईज गुड नाईट. साडेबारा झालेत, खूप थकलोय. सो गाईज आता वाजलेत चार वाजलेत आणि मम्मी, ताई, पप्पा वोटिंग करायला गेलेत. आणि ते आमच्या इथे खूप खूप अंधार झालाय, खूप अंधार झालाय, वादळ वाऱ्यासारखं झालंय पूर्ण, असा हवा येते, खूप धूळ वगैरे उडतीये. हे बघा, असं वाटतंय पाऊस येणार आहे, तसंच वातावरण झालंय, कारण खूप अंधार अंधार झालाय. आणि मम्मी ते लोक गेलेत एवढ्या म्हणजे अंधारात पण खाली गेलेत. आता बघूया, आता मी सगळं काम करते माझं, हे कपडे काढून टाकते, कारण परत मग जास्त पाऊस वगैरे आला ना, पाऊस आला पाऊस आ- आलाय पाऊसच आलाय काय. कपडे काढ, कपडे काढ. हे बघा, हे मम्मी आणि हे लोक चालले. हे बघा मम्मी. थोडा थोडा आलाय, जास्त तर म्हणजे हवाच येत आलाय, थोडा थोडा आलाय पाऊस, जास्त तर हवाच येते. मी पटापट सगळे कपडे वगैरे काढून ठेवते, नाहीतर परत ते सुकलेले कपडे भिजून जातील. तेच ना गाईज, आता जस्ट मी कपडे वगैरे काढले, लाईट पण गेली, आता जस्ट लाईट गेली आहे. आणि इतका वारा सुटलाय ना, इतका वारा, खूप खूप वारा येतोय. आणि पाऊस म्हणजे थोडा थोडा पाऊस टिपके टिपके पडतायत, ते टिपके टिपके पडताय आणि पूर्ण पूर्ण असं अंधार अंधार झालाय. ग मम्मी पप्पा हे लोक गेले, ताई तर काय माहिती लाईट पण गेली, आता ते खालीच थांबतील मला वाटतं. बघू काय बोलतायत आल्यावर. तरी आम्ही बोलत होतो त्यांना की लवकर लवकर जावा. पूर्वा वोटिंग करून आली आहे. ए पूर्वा इकडे ये. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, खतरनाक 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 एकदम वारा सुटलाय. पूर्ण झाडं बिडं हलतायत आणि लोकांच्या कपडे बिपडे पण उडून चाललेत. हे आमच्या समोर हे बघ, खतरनाक वारा सुटलाय. फायनली पहिला पाऊस आलेला आहे. आत्ता खरा पाऊस चालू झालाय, म्हणजे खूप खूप पाऊस येतोय. ते ओले झालेत पार, सगळं ओलं झालंय, मस्त पाऊस येतोय. आता आता मम्मी ते लोक गेले, त्यांच्याकडे छत्री पण नाही, काय माहिती कसे येतील ते लोक, बट ठीक आहे. आणि लाईट गेली आहे आता, लाईट पण मला नाही वाटत लवकर येईल. पूर्ण हवा वगैरे येते, खूप झाडं वगैरे हलतायत बघा ना, फुल झाडं वगैरे हलतायत. आणि याच्यामुळे आता अख्ख्या घरात धूळ धूळ झाली आहे पूर्ण. आता परत क्लीन करावं लागेल पूर्ण घर.
माणसाची नागरिक आम्ही सगळ्यांनी पण मला नाही आवडलं नाव आहे माझं.
सो गाईज, साडेसात वाजलेत आणि खूप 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 वेळानंतर लाईट आली आहे आणि मम्मी सगळे वोटिंग करून आलेत. तर हे बघा, इथे मम्मी आहे.
बारणे बोलते.
दाखव तुझं वोटिंग केलेलं. तर इथे वोटिंग झालंय, पूर्वाचं पण वोटिंग झालंय, ताईचं झालंय, पप्पाचं झालंय, माझं सोडून सगळ्यांनी वोट केलंय. आणि सगळ्यांनी ते ब्लू मार्कर असतात ना, ते लागलेत.
दाखव. फक्त अर्ध दाखव.
<laughs> इकडे इकडे ये. कसं होतं, पहिल्यांदा वोटिंग केलंयस ना?
वेगळाच एक्सपिरियन्स. मी तर एवढी आतमध्ये गेली, नंतर मग त्या लोकांनी सगळं ते लावलं.
सांग तुझा एक्सपिरियन्स सांग.
नंतर मग मी बघत होती कोणा कोणाला वोट द्यायचा. मग वोट दिला आणि बाहेर एवढी खुश होती. पोलीसवाले मला बोलतात, फर्स्ट टाइम केलंय का तुम्ही वोट? मी बोलली हो, म्हणूनच एवढी खुशी दिसते.
<laughs> फर्स्ट टाइम तिने वोट केलंय. आणि इथे पप्पा आहेत, पप्पांनी पण वोट केलंय. <laughs> तर सगळ्यांनी वोटिंग झालेली आहे.
मग तिथे समोसा देत होती.
आणि आता हा
नाही नाही, काय समोसा नव्हते ते खोटं बोलताय त्या लोकांनी आणलेला.
अरे हा, मला कळलेलं तो नीलकंठचा समोसा होता.
नाही, आम्ही सगळ्यांना खाली सांगत होती समोसा वाटताय.
नाही नाही, काही समोसा वगैरे काय नव्हता. ही मम्मी पप्पा ताई गेलेले नंतर तिकडून, त्यांनी मस्त समोसा वगैरे आणलेला आमच्यासाठी. आणि
मला बोल रील्स पण दाखवू आम्ही काय तुफानमध्ये लोक.
हा, तुफानमध्ये गेलेले वोटिंग करायला. खूप खूप अंधार झालेला, साडेतीन वाजताच एकदम अंधार, असा अंधार पडलेला, वादळ वारा चालू झालेला, पावसाचं पाऊस पडला, पाऊस पडला. म्हणजे मला समजलं नाही, काय बोलतेस?
म्हणजे जसं पाहिजे तसं नियोजन तिथे नव्हतं.
मग तुला काय कोकम सरबत वगैरे दिला पाहिजे होता.
पब्लिकची पब्लिक पब्लिकची खूप गैरसोय होती तिथे, जिथे आ- माझं वोटिंग आलेलं ना अं, तिथे.
हा, आलेलं नक्की ते सांग.
म्हणजे तिथे जास्त असं पब्लिक आपण गेलेलो ना.
म्हणजे नीट ट्रीट नव्हते करत, बर नीट बोलत नव्हते खूप, म्हणजे असं रूडली बोलत होते.
हा हा, रुडली बोलत होते.
ओके, मग त्यांना की एवढं रुडली.
काय फोन अलाउड नव्हता आतमध्ये आणि वॉच अलाउड नव्हतं.
हा, स्मार्ट वॉच,
हा, स्मार्ट वॉच आणि फोन अलाउड नव्हता. फोन आपण बाहेर.
डिव्हाइस अलाउड नव्हते कोणतेच, कारण वोटिंग एरिया होता तो म्हणून.
हा हा, आणि अं, म्हणजे काही जण घेऊन जात होते, जे कसं ज्यां पोलिसांचं ज्यांच्यावर लक्ष नव्हतं ते लोक फोन घेऊन जात होते आतमध्ये असा
ओके, म्हणजे तुझं म्हणणं आहे की नीट ड्युटी नव्हते करत कोण. ओके, पण इतकं पण न- पण ते पण थकले असतील ना, सकाळपासून एवढं असतील तर.
करत होते, इतके नव्हते. हा, बिचारे त्यांना तर काय आपण बोलू शकत नाही, कारण पब्लिक, मेन पब्लिक
हा, कारण ते सकाळपासून.
पब्लिक साथ नाही देत, ऍक्च्युली पब्लिक साथ देत नाही. ते पण त्यांची हा
पण हवं तसं मतदान झालेलं नाहीये, कारण की मध्ये इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला की थोड्या वेळासाठी स्टॉप केलेलं तिथलं.
येस, स्टॉप केलं होतं.
हा, लाईट गेलेली ना.
ओके, हा हा लाईट गेलेली, लगेच लाईट घालवलं.
हा आणि
ऍक्च्युली आहे ना ते ऐरोलीमध्ये काहीतरी अ, झालेलं वाटतं, म्हणून ते नवी मुंबईमध्ये हे झालेलं.
हा त्याच्यामुळं आम्ही गेलो आणि स्टॉप केलं तिथे.
हे गेले आणि स्टॉप केला.
आणि आणि एवढा त्याच्यात वाद वारा की तिथे उभं राहायला पण चान्स नव्हता जिथे आमचं वोटिंग झालं तिथे.
हा हा, ऍक्च्युली खूप अ, म्हणजे मम्मी ते लोक निघाले होते ना तेव्हाच एकदम अंधार पडला होता पूर्ण.
हा,
आम्ही बोललो आता पा- पाऊस येणार.
म्हणजे असं नाही, थोडे तरी सोय करायची ना पब्लिकची.
हम्म, बरोबर आहे.
मग गैरसोय झाली खूप.
पण पब्लिक आहे ना साथ देत नाही ऍक्च्युअल मध्ये, पब्लिकची पण चुकी आहे.
हे बघ ती नथ कशी झाली.
आता त्याचं होल वाढलंय वाटतं.
अरे नाही, हे बघ, जा त्याच्याकडे परत.
मग फिरव ना ह्या साईडला
परत जा.
परत. इच्छा, अरे काहीतरी केलं वाटतं तिने.
आणि आणि आलो.
आलो त्याच्यानंतर काय, परत लाईट गेली थोड्या वेळाने.
आणि हम्म.
आणि मम्मीने काहीतरी हरवलेलं तिचं पॅन कार्ड वाटतं.
हा, माझं इलेक्शन कार्ड.
इलेक्शन कार्ड हरवलेलंस.
हा,
इलेक्शन कार्ड हिनी हरवलं आणि मला ओरडत होती उगाच की माझं इलेक्शन कार्ड तू ठेवलंयस, तू ठेवलंयस.
हरवलं म्हणजे हरवलं म्हणजे मी कुठेतरी ठेवलेलं.
तिच्या लक्षात नसतं काय काय.
आणि तिथे गेलात ना की तिथे इलेक्शन कार्ड फक्त नावाला घेतात. हा, नावाला घेतात, बघत तर नाही, काहीच नाही. फक्त मी जी मला जिथे भेटलेलं ना बूथ तिथे म्हणजे असं हा हा चला, म्हणजे ते आपसापसातच एवढ्या गप्पा मारत होते की को- काय काय करत होते, कोण काही कोणाचं लक्ष नव्हतं.
पण ते पण दमले असतील ना, त्यांचा पण विचार केला पाहिजे. ते एवढं सकाळपासून बसले असतील तिकडे, सात वाजलेपासून ऍक्च्युली ते लोक बसले तिकडे.
हा,
आणि किती सात सहा की साडेसहा पर्यंत ना,
साडेपाच वाजल्यापासून त्यांना बोलवलेलं ड्युटीसाठी.
ज्यांना जायचंय ते जाणार साडेपाचला, ज्यांना नाही जायचं ते सात वाजता जाणार आहेत.
बिचारे माहिती किती दमले.
पण त्यांचं पण एक आपण बोललं पाहिजे की त्यांनी चाय, वाव बघा काहीच कालचे कप उरलेले त्याच्यात तिने चाय दिली आहे.
हे कप कालचे प्रसंजीतने आणलेले.
आता आम्ही ओमकडे जाणार आहे सांग.
येस, हा तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
हा, आम्ही केक घेऊन जाणार आहे ओम.
ऍक्च्युली आम्ही ओमकडे जाणार आहे केक घेऊन, कारण ओम पास झालेला आहे with fifty two percent, tenth pass.
मी सांगितलं तिथे तिथे आमचं
So congratulation Omya. तर आता आम्ही जाऊ केक वगैरे घेऊन त्याच्याकडे.